तुझं नाव सांग.
ऑक्झिलियम लिटल.
तुझं नाव, तुझं नाव.
Rajni Pratik Joshi. Clips.
तुझ्याकडे काय आहे ते सांग.
क्लिप्स, टिकली, पॉपकॉर्न, सोलकढी, nail paint, belt, hair belt.
hair belt, अजून?
इतकंच आहे ना?
अजून एवढंच.
एवढंच.
माझ्याकडे हे उडदाचे पापड, नाचणीचे कुरडया आहे, तिखटचे उपासाचे नाच कुरडया पण ह्याच्यात हे मिरची आहे, पापड हे मस्त असे मोठे होतात. हे नाचणी, हे पोह्याचे आणि बटाट्याचे असे पापड आहे आणि या चटण्या आहेत.
हा. ते किती कितीला आहे टकला? कितीला आपलं?
हे पन्नासला आहे, पन्नासला हे वीसला आहे, पस्तीसला आहे, हे पस्तीसला आहे, पन्नासला आहे आणि या चटण्या पण पन्नासला आहे.
हा. रांगोळीचे.
रांगोळीचे सर्व प्रकारे, चैत्रांगण आहे, उंबरठा पट्टी आहे आणि तुम्हाला कोणता पण प्रकार पाहिजे तो प्रकार आहे. हे असं गेरूच्या ह्याच्यातली रांगोळी आहे, काळ्या म्हणजे पाषाणावरची रांगोळी आहे.
हा.
परत असे डिझाईन, असे वेगवेगळ्या डिझाईन आपल्याला मिळतील चाळीस रुपये.
चाळीस रुपये. कुठले?
दोन दोन प्रकारचे आप्पे, एक रव्याचे आप्पे आणि एक मिक्स डाळीचे आप्पे आणि प्लेट वीस रुपये.
हो. वीस रुपये प्लेट.
अ, माझ्याकडे सेंट आहेत, परफ्युम्स आहेत, धूप आहेत, अ, ओले धूप, सुके धूप आहेत, उदबत्त्या आहेत.
हा.
उदबत उदबत्त्यामध्ये पण एक्झॉटिक रेंज आहे.
हो.
हे एक अ, केशर वेलची सिरप म्हणून आहे.
अरे वा, चांगली गोष्ट.
हे सगळं गोड पदार्थात टाकायचं आहे.
हो.
हे सत्तर रुपयाला पाटी.
सत्तर रुपयाला आहे का? बरं.
हे पण काय?
सर, हे चॉकलेट्स आहे घरी बनवलेले, होममेड.
तरी.
आणि हे लाडू आहे, सातूचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू.
हो. अजून हे
वैजंती माळा आहे, वैजंती माळा, वाती.
वाती. हा.
लावू शकतो. महालक्ष्मी घरात येतात, आपण पावलांचे स्टिकर चिपकवण्याऐवजी हे ठेवू शकतो किंवा उंबऱ्यात पण चिपकू शकतो. ते लहान मुलींचे ब्रेसलेट्स आहेत, त्या क्लिप्स आहेत.
हो.
परत ही बाकीचे सगळी इमिटेशन ज्वेलरी आहे. हे रिंग्स आहेत, हे कानातले. परत हे सुद्धा हेवी ज्वेलरीमध्ये कानातले वगैरे.
हो.
इकडे सुद्धा इयरिंग्स आहेत सगळ्या.
हो.
परत हे ब्रेसलेट्स आहेत, जसं की सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टला आपण इंडियन फ्लॅग म्हणून शाळेमध्ये खूप जण वापरतात, तर हे त्याच रिलेटेड ब्रेसलेट्स आहेत.
हो.
परत इकडे सगळे अ, हेच आहेत इयरिंग्स वगैरे. आणि ही मोत्याची सुपारी आहे.
हो.
अ, ही म्हणजे आपण लग्नात यूज करू शकतो किंवा औक्षण करताना यूज करू शकतो.
आहे दुर्वांकुर आहे, मसाला कस्तुरी, चंदन धूप पण आहे, राधेश्याम, भारतवासी, दिगंबर आणि हा आहे पोपट मोगरा.
पटमुरा.